आता काय होते, एवढं वातावरण चांगलं आहे, मी माहिती घ्यायला लागलो आणि पुन्हा शेवटी काय म्हणतात लोक, आपले माणसं 2 दिवसाला फारच कमी पडले हो म्हणतात. आता कमी पडणार तर काय हायब्रिडचे जेव्हा विकून पैसे देतील का? यांनी काय वरी कुठं खाले काय, कोणाला लुबाडले काय? समोरच्या माणसानं पुरा महाराष्ट्र खालाय आणि आता पक्षांतर केले. पक्ष का बदलला हे कोणी विचारले का? मुदखेडमध्ये कोणाची हिंमत आहे का की का पक्ष बदललाय? त्यांनी कधी खुलासा केला का की मी या कारणासाठी पक्ष बदललाय? आणि ते म्हणतात प्रताप पाटलांना, अरे मी तर माझ्या एवढे पक्ष बदलणारा बहादरच या जिल्ह्यात नाही, पण ज्या पक्षात गेलो तिथून निवडून आलो. त्याचं कारण हे आहे की समोर बसलेली जनता, या जनतेसोबत आमची नाळ जोडलेली आहे, या जनतेसोबत आमचं नातं निर्माण झालंय. म्हणून भाजपमध्ये आलो, तुम्हाला हरवून खासदार झालो, शिवसेनेतून आमदार झालो, अपक्ष झालो. आता एक शिल्लक राहिलं होतं राष्ट्रवादी, त्याच्यातून आमदार झालो. पण विकास आणि विकासाचा पाठपुरावा आम्ही सातत्याने केला आहे.